घरी कोणी नसल्याचा फायदा घेत पत्नीस छेडछाड करणाऱ्यास जाब विचारण्यास गेलेल्या पतीस मारहाण झाल्याची घटना पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथे घडली आहे. याबाबत गुंडा भारत कांबळे, दादा भारत कांबळे, भारत कांबळे, अंबिका भारत कांबळे यांच्यावर पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मारहाण झालेल्या इसमाचे नाव प्रतीक बलभीम गायकवाड, वय वर्ष 21, राहणार भाळवणी, तालुका पंढरपूर असे आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार घरात कोणी नसल्याचा फायदा घेत घराबाहेर भांडी घासत बसलेल्या महिलेस मोबाईल नंबर मागून छेडछाड केल्याने सदर महिलेने पती कामावरून घरी आल्यानंतर घडलेला सर्व प्रकार सांगितल्यावर पतीने सदर इसमाच्या घरी जाऊन याबाबत जाब विचारला असता वरील इसमाने आणि त्याच्या कुटुंबियांनी फिर्यादी प्रतीक गायकवाड याला लाथाबुक्क्याने शस्त्राने डोक्यात वार करून जखमी केल्याची तक्रार पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. यामध्ये तक्रारदार यांची आई पूजा बलभीम गायकवाड यांनी माझ्या मुलाच्या गुन्ह्यातील आरोपी सराईत गुन्हेगार असल्याचा आरोप करत सदर गुन्ह्यात जबाबनुसार कलम वाढवण्यात यावेत, तसा गुन्हा नोंद झाला नसल्याची तक्रारही अर्ज करत त्यांची दखल घ्यावी, अन्यथा कुटुंबासोबत आत्मदहन करणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनाला दिला आहे. याबाबत तक्रारदार प्रतीक गायकवाड याने योग्यरित्या तपास करून आरोपीस कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी देखील केली आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
माझं नाव प्रतीक बलभीम गायकवाड, राहणार भाळवणी. माझ्यावर सत्तून वार झालेला आहे. माया बायकोवर छेडछाड केलेली होती. माझ्या बायको घरासमोर चकरा मारत होती. बायकोला नंबर मागितला. बायकोनं मग मला सांगितलं, ती फोन पोर आली, ती मला नंबर मागत होती, बायको रडत होते. मग मी त्याच्या घरी गेलो. मग त्याच्या आईला बापाला बोललो, त्याला बोललो नंबर कशाला मागत होता, मी विचारायला गेलतो. मग यांनी मग मायावर शिवीगाळ केला असं तसं आणि सत्तून वार सत्तून डोक्यात माया वार केला. माझा जाब त्यांनी घेतला, त्या जाबनुसार गुन्हा नोंद नाही केला. त्या गावगुंडाला अटक करा, नाहीतर सहकुटुंब आत्महत्या करेल.
पूजा बलभीम गायकवाड. मी पोरांची भांडण लागली, छेडछाड, माझ्या सुनेची छेडछाड केली पोरांनी. आणि मी गावातनं आले, भांडण लागल्यावर मग काय झालं काय झालं तर असं असं झालं सून म्हणले, असं भांडण लागले बघा. आणि ती तिघं चौघंजण येऊन पोराला माझ्या मारलं आणि त्या पोरानं छत्तूर मारून पळून गेलं. माझे पोरगं रक्तबंबाळ झाल्यामुळं मी आवरले त्याला आणि ती पळून गेली सगळीजण. आणि गेल्यानंतर मग वरडावरडे केली, पण कोणीच आलं नाही आणि कोण नव्हतंच तिथं पण. आणि मग पोलिसांनी आमचा जबाब घेतला, पण आम्हाला काय न्याय मिळणार नाही, नाहीतर आम्ही मंत्री कार्यापाशी जाऊन आम्ही जीव देऊ औषध पिऊन.